नमस्कार, आज आपण बघूया मस्त अशी गावाकडे बनवलेली गावरान पद्धतीची चुलीवरची पुरणपोळी. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये ना कुठलाही सण म्हटला की पुरणपोळी येतेच. पुरणपोळी बिना ना प्रत्येक हा सण अधुरा असतो आणि ही पुरणपोळी ना एकदम चविष्ट लागते आणि सगळ्यांनाच आवडते, कारण ती खायलाही एकदम चविष्ट लागते आणि जेवढी चविष्ट असते ना तेवढीच बनवायलाही सोपी जाते. पण कोणाकोणाला जे नवीन बनवतात त्यांना ती थोडीशी अवघड वाटते, पण तुम्ही जर एकदा बनवलं ना अजिबात काहीच अवघड वाटणार नाही. एकदम सोप्या पद्धतीने ही बनली जाते. छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात ठेवल्यानंतर एकदम छान अशी आपली पुरणपोळी बनवून तयार होते. चला तर मग मस्त आपण अशी सोप्या पद्धतीत गावाकडची पुरणपोळी कशी बनवायची हे बनवायला सुरुवात करूया. आता पुरणपोळी बनवण्यासाठी ना मी अर्धा किलो डाळ इथं घेतलेली आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे याच्यावरचे जे काही धूळ वगैरे असते सगळे निघून जाते. तर मी इथं अर्धा किलो डाळ घेतलेली, तुम्हाला जेवढ्या पोळ्या बनवायच्या तेवढं डाळ घेऊ शकता. तर मी इथं एका मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर असं पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि पाण्याला उकळी आल्यानंतर ही डाळ आपल्या याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि डाळ अशी मऊसर शिजवून घ्यायची. तर मी इथं पातेल्यात टाकून घेतली, तुम्ही कुकरलासुद्धा लावू शकता. आता तोपर्यंत ना इथं एका मोठ्या ताटामध्ये ना मी 5 ते 6 छोटे छोटे असे सुंठचे ते तुकडे घेतलेले. त्यानंतर 8 ते 10 हिरवी वेलची घेतली, नंतर 2 लवंग 2 मिरे घेतलेत आणि मोठा चमचा भरून बडीशेप घेतलेली. तुम्ही लवंग मिरे स्किप पण करू शकता जर तुमच्याकडं जायफळ असेल तर. माझ्याकडे जायफळ नाही त्यामुळे मी इथं लवंग मिरे घेतलेले. आता हे आपल्याला बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. आता इथं आपली डाळसुद्धा एकदम मऊसूद शिजलेली तुम्ही बघू शकता. अशा हातावरती घेतल्यानंतर एकदम सहज बारीक होते, म्हणजे डाळ एकदम मऊ शिजलेली. आता लगेच डाळीमधलं आपलं एक्स्ट्राचं पाणी ना आपल्याला असं चाळणीने किंवा कशाने असं काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मोठ्या पातेल्यामध्ये हे सगळं डाळीचं पाणी मी इथं काढून घेतलेले आणि आपली डाळ पूर्ण अशी कोरडी करून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे. आता हे पाणी ना आपल्याला फेकून नाही द्यायचं, याचे आपल्याला ना आमटी बनवण्यासाठी हे पाणी आपल्याला ठेवायचं आहे. आता ही डाळ ना मोठ्या कढईमध्ये मी काढून घेतलेली आहे. आता जेवढं डाळ घेतली ना तेवढंच आपल्या इथं गूळ घ्यायचा आहे. तर अर्धा किलो डाळ घेतली होती त्याच्यासाठी मी अर्धा किलोच एवढा गूळ घेतलेला आहे आणि गूळ हा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन ह्या डाळीमध्ये मिक्स होतो. तर इथं मी गूळ एकदम बारीक चिरून घेतलेला आहे आणि डाळीमध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे कढई आपल्या गॅसवरती ठेवायची आहे. गॅस चालू करायचा आणि पूर्ण हे गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे डाळीमध्ये, एकदम एकजीव करून घ्यायचा आहे. आता गूळ आहे ना आपण बारीक चिरून घेतल्यामुळं ना एकदम पटकन असं याला पाणी सुटतं आणि पटकन याच्यामध्ये मिक्स होतं. आता जसं जसं मिक्स होईल ना तसं तसं याला पाणी सुटतं. आपल्याला अशाच पद्धतीने याला मिक्स करत राहायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम सोपं आहे. तुम्ही जर एकदा हा व्हिडिओ बघितला ना तुम्हाला इथून पुढं ना पुरणपोळ्या बनवून एकदम सोपं वाटेल आणि तुम्ही कधीही बनवून खाताल, कारण एकदम सोप्या पद्धतीने अजिबात कुठलीही मेहनत जास्त करायचं नाही आणि काही अवघड नाही आहे. तर बघू शकता हळूहळू गूळ पूर्ण ह्या डाळीमध्ये मिक्स झालेलं आहे, याला भरपूर असं पाणी सुटलेलं तुम्ही बघू शकता. तर हे पाणी ना आपल्याला असंच आटवून घ्यायचं आहे याच्यामधलं.
सतत हलवत राहायचं आहे. आता ना जे आपण बडीशेप वेलची असं याचा पावडर करून घेतला होता ना, हा पावडरसुद्धा ना आपल्याला ह्या डाळीमध्ये आता टाकून घ्यायचा आहे आणि नीट असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामुळे छान अशी टेस्ट येते पुरणपोळीला. तर अशा पद्धतीने व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही डाळ आपल्याला याच्यामधलं पूर्ण असं पाणी आटवून घ्यायचं आहे. अजिबात पातळ नाही राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने पूर्ण याला आपल्याला आटवून घ्यायचं, असं हलवत राहायचं सतत. अगदी 3 ते 4 मिनिटातच हे सगळं पाणी आटलं जातं आणि आपलं मिश्रण कोरडं होतं. तर बघू शकता आता इथं पूर्ण हे डाळीतलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. जे गुळाला पाणी सुटलं होतं ना सगळं आटलेलं आहे. आता लगेच आपल्या गावरान पद्धतीने पुरणपोळी करायचं म्हटल्यानंतर पुरण हे पाट्यावरच वाटले जातात. आता इथं माझ्या मम्मीने हे पुरण पाट्यावरती वाटायला घेतलेलं आहे. पहिले जुने लोकांना पुरणपोळी बनवताना पाट्यावरतीच पुरण वाटायचे. जर तुम्हाला पाट्यावरती नसेल वाटायचं तर तुम्ही पुरण यंत्र किंवा चाळणीमध्ये पुरण बारीक करून घेऊ शकता. आता इथं माझी मम्मी हे पुरण पाट्यावरती वाटून घेऊ राहिली आणि एकदम असं बारीक वाटायचं आहे, कुठंही जाडसर हे पुरण राहिलं नाही पाहिजे, एकदम आपल्याला बारीक वाटायचं आहे. तर बघू शकता पाट्यावरती एकदम माझ्या मम्मीने एकदम असं बारीक हे पुरण वाटून घेतलेलं तुम्ही बघू शकता. आता हे पुरण वाटून झालेलं आहे, लगेच आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने ना सगळं पुरण आपल्याला वाटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अजिबात कुठेही जाडसर हे पुरण दिसत नाही, एकदम बारीक झालेले आहे. अगदी चाळणीमध्ये करतो आणि त्याच्यापेक्षा सुद्धा मस्त बारीक हे पुरण झालेले आहे. पुरण हमेशा बारीकच वाटायचं, अजिबात जाडसर ठेवायचा नाही आहे, नाही तर मग त्यांनी पोटातसुद्धा दुखू शकतं. तर अशा पद्धतीने ते सगळं पुरण वाटून घेतलेलं आहे आणि ह्या मोठ्या एका कढईमध्ये मी काढून घेतलेले आहे. मस्त मऊसूत असं पुरण झालेलं आहे. आता लगेच आपण ना पोळी बनवायला सुरुवात करूया. आता ना पोळी बनवण्यासाठी ना अगोदरच मी गव्हाचं पीठ मळून घेतलं होतं. आता ह्या गव्हाच्या पिठामधला एक छोटासा उंडा घ्यायचा, अशा पद्धतीने त्याची वाटी तयार करून घ्यायची. आता हे गव्हाचं पीठ मळताना मी त्याच्यामध्ये मैदा वगैरे अजिबात काही मिक्स केलेला नव्हता, फक्त गव्हाचं पीठच मळून घेतलेलं आहे. आता आपण जेवढं पीठ घेतले त्याच्या डब्बल आपल्याला पुरण घ्यायचं आणि याच्यामध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने भरल्यानंतर त्याचं तोंड अशा पद्धतीने बंद करायचं आहे आणि याला कोरडं पीठ लावून अशा पद्धतीने गोलसर अशी पोळी ही लाटून घ्यायची. आणि पोळी लाटताना ना आपल्याला कडेनेच लाटायची, म्हणजे मध्ये आपोआप पोळी ही पातळ तयार होते आणि पोळी आपल्याला एकदम पातळ अशी लाटायची, अजिबात जाड ठेवायची नाही आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या बाजूने सारखी अशी पोळी लाटून घ्यायची. तर बघू शकता इथं माझ्या मम्मीच्या हाताने ही पोळी इथं लाटून घेतलेली आहे. आता ही पोळी लाटून झालेली आहे. आता इथं तवासुद्धा गरम झालेला आहे. लगेच तव्यावरती पोळी टाकून घेतलेली आहे. आता खालच्या बाजूने व्यवस्थित शेकल्यानंतर लगेच याची बाजू आपल्याला पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्याही बाजूने छान अशी पोळी शेकून घ्यायची. तर बघू शकता पोळी मस्त अशी टम्म फुगायला लागलेली आहे. आता याच्यावरती लगेचच तुम्ही तेल, तूप तुमच्या आवडीप्रमाणे काही लावून घेऊ शकता. तर इथं मी तेल लावून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने पलटून दोन्ही बाजूने याला मस्त असं तेल लावून घ्यायचं आहे आणि छान अशी खरपूस पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर पोळी बघू शकता तुम्ही किती मस्त टम्म अशी फुगलेली आहे आणि एकदम पातळ अशी मऊ लुसलुशीत पोळी बनवून आपली तयार झालेली आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही पोळी आपण बनवलेली आहे.
आणि बघू शकतात मस्त अशी टम्म फुगलेली आहे. आता दोन्ही बाजूनी छान अशी पोळी शेकल्यानंतर ही पोळी आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि अशाच पद्धतीने ना बाकीच्या राहिलेल्या सगळ्या पोळ्या तयार करून घ्यायच्यात. तर बघू शकता मस्त छान मऊ लुसलुसीत अशी पोळी आपली बनवून तयार झालेली, एकदम पातळ आणि आतमध्ये पुरण एकदम काठोकाठ पुरणाने भरलेले. तुम्ही बघू शकता काठोकाठपर्यंत आपलं पुरण गेलेलं आहे आणि छान अशी पुरणपोळी आपली बनवून तयार झालेली आहे आणि खायला तर एकदम चविष्ट लागते. जर तुम्ही ह्या पद्धतीने पुरणपोळी बनवलेला अगदी पहिल्या वेळेस बनवत असताना तरीसुद्धा चुकणार नाही. नक्की अशा पद्धतीने बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असता सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.